बघा, नागपूरमध्ये दंगल घडली. पूर्वी काय व्हायचं, कुठे एखादी ठिणगी पडली, दंगल घडली की पटापटा पटा अख्खा महाराष्ट्र पेटायचा, महाराष्ट्र बंद व्हायचा. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागात कानाकोपऱ्यात दंगल व्हायची आणि अशी दंगल व्हायची की आठ आठ दिवस लोकांना घरातनं बाहेर पडता येत नसायचं, कर्फ्यू लागायचा, जाळपोळ असं व्हायचं. परंतु आता लोक शहाणे झालेत. बघा, आर एस एस भाजप राष्ट्रीय स्व- म्हणजे भाजप, आर एस एस, विश्व हिंदू परिषद आणि इतर जे काय भारतीय जनता पक्षाचे आहेत, बजरंग दल वगैरे असे जे काही हिंदू संघटना आहेत, यांनी प्लॅनिंग केलं की महाराष्ट्रात दंगली घडवायच्या. परंतु महाराष्ट्रामध्ये जे काही नेते आहेत, म्हणजे जसं मनोज जरांगे पाटील असतील किंवा अजून को- प्रकाश आंबेडकर असतील अं, किंवा जे काही नेते आहेत, ओबीसीचे असतील, ओपनचे असतील, सगळे ह्या लोकांमुळे दंगलीचं प्रमाण कमी झालं. अमोल मिटकरी सारखी माणसं, हे लोक तरुणांचं प्रबोधन करतायत, परंतु अजून देखील कमी पडतायत. तर मनोज जरांगे पाटील झाले, हे झाले, हे लोक सांगतात की बाबांनो, दंगलीत जाऊ नका, आपली माती हे ह्या हिंदुत्ववादी संघटना भडकवून देतात, तुम्ही दंगलीत गेला की तुमचं वाटोळ होतंय, पार नायनाट होतोय प्रपंचाचा. असं प्रबोधन झाल्यामुळे बघा, फक्त नागपूरमध्ये दंगल पेटली, त्याचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रात कुठंही उमटलेले आपल्याला दिसणार नाही. तर आता ह्यांचे मनसुबे लोकांनी.